Parbhani जिल्ह्यातील जिंतूर बस स्थानक परिसरात आज दिनांक 25 जानेवारी रोजी जिंतूर शहरातील माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर मित्र मंडळाच्या वतीने आज जिंतूर आगार प्रमुख यांना एक निवेदन देण्यात आले असून या निवेदनामार्फत परभणी हिंगोली जिल्ह्याच्या 2 दिवसीय इज्तेमाचे आयोजन परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरातील मदरसा परिसरात भव्य मंडपात आयोजन करण्यात आलेले आहे. त्या जिंतूर आगारा प्रमुखांनी या 2 दिवसासाठी विशेष बसेसची व्यवस्था करण्यात यावी अशी निवेदनामार्फत मागणी करण्यात आली असून यावेळेस आलेले डॉक्टर समीर जानिमेशी संवाद साधला असता त्यांचे काय म्हणणे याबाबत ते पाहायचे आपल्याला.
1 जानेवारी व 2 जानेवारी रोजी मुस्लिम समाजाचा जिल्हास्तरीय इज्तेमा परभणी येथे होणार आहे. त्यासाठी माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, मित्रमंडळ जिंतूर यांच्यातर्फे आगार व्यवस्थापक जिंतूर यांना आज निवेदन देण्यात आले. त्याच्यामध्ये माननीय नगरसेवक रहमानभाई, मुखीदभाई, तालुका अध्यक्ष फेरोजभाई व सर्व मित्रमंडळाच्या लोकांनी आज आगार प्रमुख यांना विनंती केली आहे की 1 आणि 2 तारखेला परभणी शहरामध्ये जिल्हास्तरीय इज्तेमा होणार आहे. त्यासाठी जिंतूरहून हजारोच्या संख्येने भाविक हे इज्तेमासाठी जाणार आहेत. त्यांच्यासाठी विशेष बसची व्यवस्था करून देण्यात यावी व तसेच इज्तेमा स्थळा इथे थांब देण्यात यावे व 2 तारखेला संध्याकाळी दुवा संपल्यानंतर परभणीहून जिंतूरला येणाऱ्या भाविकांसाठी बस व्यवस्था करण्यात यावी अशी विनंती आज आम्ही आगार प्रमुख यांना केलेली आहे. आणि आगार प्रमुख यांनी विनंतीला मान देऊन चांगल्या व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे आश्वासन आम्हाला देण्यात आलेले आहे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधव राहतो आणि दरवर्षी या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने धार्मिक कार्यक्रम म्हणून इज्तेमाचे आयोजन करण्यात येत असतो. मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी मोठा महाराष्ट्रस्तरीय इज्तेमाचे आयोजन बंद करण्यात आले असून दोन जिल्ह्यासाठी एक इज्तेमाचे आयोजन करण्यात येत असतो. दरम्यान यावर्षी परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरातील मदरसा परिसरामध्ये भव्य मंडपाचे काम युद्ध पातळीवर सुरू असून या ठिकाणी 2 दिवसीय इज्तेमा 1 व 2 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले असून यासाठी अनेक स्वयंसेवक काम करत आहेत. तरी 2 जानेवारी रोजी जिंतूर शहरातील व ग्रामीण भागातील अनेक मुस्लिम समाज बांधव या धार्मिक कार्यक्रमासाठी भाविक उपस्थित राहणार आहेत. विशेष बसची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी निवेदनामार्फत आगार प्रमुख यांच्याकडे करण्यात आलेली आहे. या निवेदनावर भाजप पक्षाचे माजी नगरसेवक अब्दुल रहमान, तसेच माजी नगरसेवक अब्दुल मुखीद, तसेच भाजपा अल्पसंख्याक मोर्चा तालुका अध्यक्ष सय्यद फिरोज, तसेच भाजपा प्रदेश अल्पसंख्याक सचिव डॉक्टर समीर जानिमिया व फेरोज आदी मान्यवर मंडळीचे हस्ताक्षर आहेत. बघायचं की आता या प्रकरणी आगार प्रमुख जिंतूर परभणीच्या इज्तेमासाठी किती बसेसची व्यवस्था करतो हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर सहारा न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहारा न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.